Hi friend.
Hi friends, Priyanka Lis creation तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मी माझ्या मुलींकरिता आज छोटीशी नऊवारी तयार केलेली आहे, ते मी तुमच्यासमोर शो करत आहे. तर तुम्ही हे बघू शकता, मी ही नऊवारी तयार केलेली आहे या पॅटर्नमध्ये. आणि हा याचा पदर आहे, ग्रीन कलरमध्ये आहे याचा पदर. आणि हा बॅक साईड बघू शकता तुम्ही, हा याचा काष्टा आलेला आहे, हा पदर आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर ही नऊवारी आवडली तर मी आमचा नंबर स्क्रीनवर शेअर करेलच. तर तुम्हाला जर तुमच्या मुलीकरिता जर हवं असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेज करू शकता. तर तुम्हाला जर तुम्ही मेसेज जर केला तरी आमच्याकडे ती नऊवारी शिवून मिळेल. आणि हे याच्यावरचं ब्लाऊज आहे.
आणि हे लयच म्हणजे माझ्या मम्मीनं मतलब बनवून म्हणजे बनवलं आहे, हे बघू शकता तुम्ही.
माझ्या मुलीला पण उत्सुकता आलेली आहे ते ब्लाऊज दाखवायसाठी व्हिडिओमध्ये.
खूपच छान बनलंय.
आज संडे आहे त्यामुळे. तर तुम्हाला हे ब्लाऊज आणि नऊवारी कशी वाटली ते सांगा आम्हाला कमेंट्समध्ये. Thank you.
Friends.
तुम्हाला जर आमचा हा लुगड्याचा नऊवारी व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.